अस्सलाम वालेकुम गाईज, आदाब, नमस्ते आणि जय महाराष्ट्र. आपल्या सर्वांना आपल्या भारत स्वतंत्र दिनाच्या खूप खूप साऱ्या शुभेच्छा. पर्सनली मी माझ्याकडून तमाम देशवासियांना खूप खूप शुभेच्छा देतो. आणि आज आपण 15 ऑगस्ट निमित्त मेट्रोमध्ये चाललो आहोत आणि मेट्रोचा कसा अनुभव आहे तो आपल्या सर्वांसोबत मी शेअर करणार. मित्रांनो, मी आता आलेलो आहे पुणे मेट्रोमध्ये. हे पुण्याचं गुंजनचं, येरवडा गुंजनचं मेट्रो रेल्वे स्टेशन आहे आणि इथे आज पहिला प्रवास करतोय मी आणि आपण अनुभव घेणार आहोत की नेमकं कशा पद्धतीनं मेट्रोमध्ये काय काय सुविधा आहेत, काय स्पेशल असतं मेट्रोमध्ये, कारण माझ्या लाईफचा सगळ्यात पहिला अनुभव आहे. आणि एवढं हे स्टेअर्सचं जे आहे ते बंद असल्यामुळे पूर्ण परेशानी झालेली आहे. हे बघू शकता तुम्ही, हा येरवडा आहे आणि तिथून खालून मी वरती आलोय पायी. आणि हे बघताय तुम्ही येरवड्याचं नाव. मित्रांनो, आता आलेलो आहे मी रेल्वे स्टेशनमध्ये, मेट्रो रेल्वे स्टेशन. आणि तुम्ही बघू शकता अशा पद्धतीचं हे रेल्वे स्टेशन आहे. आणि आता आपण तिकीट काउंटर जवळ आलेलो आहोत. इथून तिकीट घ्यायचं आहे आणि डायरेक्ट आपण निघणार आहोत स्वारगेटला. तर मेट्रोचा प्रवास कसा आहे आणि कसा नाही ते तुम्हाला मी दाखवणार आहे. चला तर मित्रांनो, आपण आता घेतलेलं आहे हे तिकीट बघू शकताय. मला जायचं आहे स्वारगेटला आणि हे तिकीट घेतलेलं आहे आपण मेट्रोचं. तर आता आपण जाणार आहोत. चला, प्रकारे चेकिंग सुद्धा इथे केली जाते आणि आता आपण आपली बॅग चेक करणार आहोत. ही बॅग. हे अशा पद्धतीचे मेट्रो आहे. हे बघा, वनाजला जाते हे आणि मला जायचं आहे स्वारगेटला.
तर मित्रांनो, आपण आता मेट्रोमध्ये आलेलो आहोत आणि बघू शकता तुम्ही, मी मेट्रोचा प्रवास करतोय. फुल AC. इकडे सुद्धा तुम्ही बघू शकता, माझ्या पाठीमागे सेम अशा पद्धतीनेच खूप चांगली सुविधा आहे मेट्रोची आणि फुल AC आहे. आता वनाजच्या गाडीमध्ये मी बसलेलो आहे आणि मला उतरायचं आहे स्वारगेटला. आता कुठेतरी मध्ये उतरावं लागेल दुसऱ्या स्टॉपला आणि तिथून मग चेंज करून स्वारगेटला जावं लागेल. चला. बघा मित्रांनो, पूर्ण त्याचा पूर्ण जो परिसर आहे तुम्ही मेट्रोचा बघू शकता इथे आणि खूप एकदम व्यवस्थित अशी साफसफाईचं सुद्धा इथं लक्ष ठेवलेलं आहे. घाण तुम्हाला कुठेच दिसणार नाही. आणि इथं असं लिहिलेलं आहे, ते काही तुम्हाला हेल्प वगैरे पाहिजे, काय प्लॅटफॉर्मवर कुठल्या जायचं आहे, काय जायचं आहे, जर माहिती जर नसेल तर तुम्ही इन्क्वायरी करू शकता. तर मित्रांनो, तुम्ही पाहिलेलं आहे आता मेट्रोच्या स्टेशनवर आहे, जे डिस्ट्रिक्ट कोर्ट आहे त्या स्टेशनवर आम्ही आता आलो वनाज गाडीने आणि आता इथून परत स्वारगेटची ट्रेन पकडायची, मेट्रो सॉरी. आणि इथून स्वारगेटला उतरायचं आहे आणि बघू शकता तुम्ही, खूप सुंदर अशा प्रकारचं मेट्रो स्टेशन झालेलं आहे पुण्यामध्ये आणि जिकडे जाईल तिकडे एकदम खूप स्वच्छता आणि साफसफाईचं लक्ष ठेवलेलं आहे. बघा इकडे. आता ह्या साईडला स्वारगेटसाठी जाण्यासाठी ट्रेन येणार आहे, तर तीच मेट्रो जे येईल त्यानेच प्रवास पुढचा करायचा आहे. आणि हे पूर्ण डोर आता क्लोज आहे. ज्या वेळेला ट्रेन इथे येते त्याच वेळेला ते ओपन होतात. कमाल आहे की नाही? म्हणजे पलीकडे सुद्धा जाता येत नाही आणि अलीकडे सुद्धा नाही. आणि एकाच प्लॅटफॉर्मवर नाही, दुसऱ्यासुद्धा, इकडे सुद्धा तुम्ही बघू शकता.
तर अशा प्रकारचं हे पुण्यामध्ये पुणेकरांना एक नवीन भेट भेटलेली आहे हे. आणि I hope तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल आणि तुम्ही एन्जॉय केला असेल. पुढे सुद्धा आणखीन तुम्हाला बऱ्याच गोष्टी दाखवणार आहे, तर कंटिन्यू बघत राहा. तर मित्रांनो, इथे ह्या ठिकाणी तुम्ही बघू शकता, आता ज्या ठिकाणी ज्या स्टेशनला मी उतरलो आहे मंडईमध्ये, मंडई स्टेशनला आलेलो आहे. आणि आता इथून जाण्यासाठी सुद्धा तुम्ही बघू शकताय की हे पूर्ण अशा प्रकारच्या स्टेअर्सची इथं सोय करण्यात आलेली आहे. एकदम अशा उत्तम अशा प्रकारची काळजी प्रवाशांची इथं घेण्यात आलेली आहे. तर एक लाईक तर बनतोच हा व्हिडिओला. तर मित्रांनो, ह्या ठिकाणी आपण आता चाललेलो आहोत, बाहेर निघायचं आहे. आणि बाहेर निघताना आता जसं की मी तुम्हाला दाखवलेलं आहे, इथे इलेक्ट्रिकल शिड्या आहेत आणि त्याच्या माध्यमातून आता आपण बाहेर निघणार आहोत. आणि आता ज्या ठिकाणी मला जायचं आहे मी तिथे सुद्धा तुम्हाला दाखवणार आहे, पण तत्पूर्वी हा व्हिडिओ कंटिन्यू बघत राहा आणि एन्जॉय करा. मित्रांनो, बाहेर जरी जायचं असेल ना तरी तिकीट पुन्हा एकदा आपल्याला स्कॅन करावं लागेल, त्याच्याशिवाय लॉक उघडत नाही. त्याच्यासाठी हा तिकीट जपून ठेवा. अशा प्रकारे ते स्कॅन करावं लागतं तेव्हा ते ग्रीन दाखवतं. कमाल आहे का नाही मित्रांनो? तिकीट घेतलं त्याच्यानंतर पुढे जाण्यासाठी सुद्धा स्कॅन करावं लागतं. आणि बाहेर तुमचा प्रवास जरी संपला आणि तुम्ही बाहेर येत आहे तरीसुद्धा देखील तुम्हाला बाहेर येण्यासाठी स्कॅन करावं लागतं, तेव्हा कुठे जाऊन ते ओपन होतं. आणि आता स्टेशनच्या बाहेर आलेलो आहे मी आणि हा एक छोटासा कबूतरखाना आहे ह्या ठिकाणी. आणि आता अगदी समोरच महात्मा फुले मंडई आहे, तुम्ही बॅक साईडला बघू शकता माझ्या महात्मा फुले मंडई. आणि आत्ता ज्या ठिकाणी जायचं आहे इथून पुढचा जो प्रवास आहे तो प्रवास आपल्याला करायचा आहे काशीवाडी. तर ज्या ठिकाणी आपण काशीवाडीला जाणार आहोत तिथला सुद्धा तुम्हाला एक दाखवणार आहे मी. पण इथे मंडईमध्ये आल्याच्या नंतर तुम्हाला मंडईचा व्ह्यू दाखवणं फार गरजेचं आहे, कारण तिथला जर व्ह्यू जर तुम्ही जर बघितला ना तर जिथे सलमान खानची शूटिंग झाली होती, जो सिनेमा RRR खतरनाक, आपले प्रवीण तरडे सर त्यांचा जो सिनेमा होता त्याचं पूर्ण चित्रीकरण ह्या ठिकाणी झालं. म्हणजे पूर्ण तर नाही, पण जो फायटिंगचा सीन आहे, जो पूर्ण भाजी मंडीचा जो सीन आहे, त्याच्यामध्ये जेवढं शूट आहे तो इथे शूट केलेला आहे महात्मा फुले मंडीमध्ये. तर आपण तुम्हाला तो व्ह्यू दाखवण्याचा मी काम करतो. चला, एक 2 मिनटं तुमच्यासाठी. तर मित्रांनो, हीच ती मंडई आहे, महात्मा फुले मंडई ज्याला म्हणतो आपण. आणि ह्याच ठिकाणी मुळशी पॅटर्न सिनेमाचं शूटिंग झालं होतं आणि अशा प्रकारची मंडई आहे. इकडे बघू शकता, पूर्ण कांदा मार्केट वगैरे आतमध्येच आहे. आणि हा पुण्यामध्ये महात्मा फुले मंडी हे वेगवेगळ्या असे कोणते कोणते असे वेगवेगळे इथे आहेत. बघू शकता तुम्ही, प्रत्येक वेगवेगळे असं भाज्या आहेत, फळं आहेत, जे मी कधी पाहिलेले पण नाही. याला काय म्हणतो काय मला माहीत नाही. आणि जे समोर जे आहे मोठं, याला देखील काय म्हणता माहीत नाही. तरी सुद्धा आपण विचारण्याचा प्रयत्न करूया काकांना. काका, याला काय म्हणता हो?
चुरण.
चुरण आहे तो. त्याची काय भाजी बनवतो का आपण? असं खाण्यासाठी असतं? फळ आहे का ते?
नाही, भाजीच आहे सगळं.
हे पण का?
सगळं भाजी आरवी.
अरवी. तर हे अशा प्रकारे इथे मार्केट आहे. खूप जुनी मंडई आहे इथे. आणि तुम्हाला आतमधला थोडा व्ह्यू दाखवण्याचा मी प्रयत्न करतो. चला. हे आतमध्ये इथे तुम्ही पाहिलं असेल, हीच ती मंडई आहे जिथे सलमान खान सर सुद्धा ज्याचा मुळशी पॅटर्नचा रिमेक केला होता बॉलिवूडमध्ये, तर त्याच्यासुद्धा शूटिंग करण्यासाठी ते इथेच याच ठिकाणी आले होते आणि ते इथेच शूट झालेलं आहे. आणि हे अशा प्रकारचं मार्केट आहे इथे. महात्मा फुले मंडई जी आहे ती अशा प्रकारची मंडई आहे इथे. आणि जिकडे बघावं तिकडे सगळे फळांचंच मार्केट आहे. वेगवेगळे. हे बघा, आपल्याकडे हिरवी शिमला आहे इथे, लाल पण शिमला मिरची आहे आणि पिवळी पण आहे. काका, हे दोन कितीला आहे? 100 रुपयाला पावशेर शिमला मिरची. आणि हे पिवळं काय काका हे? आ झुकेनी. आणि हे हिरवं? नाही नाही नाही, हे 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 दोन्ही पण काय कर, म्हणजे त्याची भाजी बनते का? सॅलडसाठी वापरला जातो. आणि टोमॅटो बघा इथे, हे टमाटे कसे आहेत काका? ते कसे? 50 रुपये पावशेर म्हणजे 200 रुपये किलो. लसण असा सोललेला आहे. आणि हा एक फ्लावर आहे, कोबी, सॉरी, हा कोबी आहे. मशरूम, टोमॅटो, बटाटे सुद्धा छोटे छोटे, मशरूम सुद्धा आहे. आणि बीट बघा किती छान आहे. हे बीट आहे. मटर सुद्धा मार्केटमध्ये आलेली आहे. आणि इकडनं लिंब बघा. हे पूर्ण मार्केटचा तुम्हाला मी व्ह्यू दाखवलेला आहे. तुमच्यासाठी एक घेऊन मी हा वेगळा एक व्हिडिओ एक वेगळा ब्लॉग घेऊन येण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि त्याच्यासाठी तर एक तर लाईक तर बनतोच ना मित्रांनो, तर एक लाईक करा. तुमच्यासाठी आता एवढी मेहनत करून मी इथे आलेलो आहे, त्यासाठी एक लाईक करा. मित्रांनो, हे जे दिसते तुम्हाला समोर, हे सगळ्यात ही जुनी मंडई आहे आणि बांधकाम केव्हाच आहे तुम्ही ह्या बांधकामावरून ओळखू शकता, कारण जे काम जे आहे ना तर ते पाहिल्यानंतर तुमच्या लक्षात येईल. आणि गंमत ही आहे की याच्यामध्ये सुद्धा फळांचे स्टॉल आहेत आणि आतमध्ये मी तुम्हाला काही दाखवण्याचा प्रयत्न करतो की इथे सुद्धा हे अशा प्रकारचे स्टॉल लावलेले आहेत. ही एक मंडई आहे, फळांचं मार्केट आहे. इकडे सगळे फळ आहेत. मित्रांनो, ज्या स्टेशनवर आपण आलो आहोत परत तिथेच आलो आहे आणि हे मंडईचं मेट्रो स्टेशन आहे आणि हे आहे त्याच्या अपोजिटच महात्मा फुले मंडई.